panhala तालुक्यातील पनोरे इथल्या मंदार माध्यमिक विद्यालयात वैष्णवी कांबळे ही नववीच्या वर्गात शिक्षण घेतीये. मेंदू विकारानं ग्रस्त असणाऱ्या वैष्णवीला दररोज दोन वेळा इंजेक्शन घ्यावं लागतंय. डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेण्याचा खर्च परवडत नाही, त्यामुळं इंजेक्शन घरी आणून स्वतःच ती टोचून घेते. अशा परिस्थितीतही शिक्षणाची जिद्द तिची कमी झालेली नाही. या जिद्दीला आणि वैष्णवीच्या जीवनाला बळ देण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती, स्वयंसेवी संस्थांनी आर्थिक मदतीचा हात देण्याची गरज आहे. panhala तालुक्यातील पनोरे इथं मंदार माध्यमिक विद्यालयात नववीच्या वर्गात शिकणारी वैष्णवी कांबळे अभ्यासात हुशार आहे. शांत आणि मनमिळाऊ स्वभावाच्या वैष्णवीनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीत अकरावा क्रमांक पटकावलाय. वडील ऊसतोड कामगार तर आई शेतमजूर अशी तिची कौटुंबिक परिस्थिती आहे. वैष्णवी केवळ अभ्यासातच हुशार नाही तर तिचं वक्तृत्व उत्कृष्ट आहे. शाळेतील विविध कार्यक्रमांचं ती बहारदार निवेदन करते. एके दिवशी वैष्णवीला अचानक चक्कर आली. उपचारादरम्यान तिला मेंदू विकार असल्याचं स्पष्ट झालं. डॉक्टरांच्या समोर दोन पर्याय होते, ऑपरेशन किंवा इंजेक्शन असा पर्याय होता. सलाईनच्या माध्यमातून तो आजार रोखण्याचा निर्णय डॉक्टरांनी घेतलाय. तिच्यातील जिद्दीमुळं उपचाराला चांगला प्रतिसाद मिळाला. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष मारुतराव परितकर, सचिव मंदार परितकर यांनी तिला आर्थिक मदत केली. पण एवढ्यावर तिची कहाणी संपत नाही. ती शाळेत हजर झाली, पण आठ दिवसातच अचानक तिच्या पोटात दुखू लागलं. तिला पुन्हा दवाखान्यात दाखल करण्यात आलं. या तपासणीत अपेंडिक्स आजाराचं निदान झालं. त्या ऑपरेशनमधून बरी होऊन ती पुन्हा शाळेच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी होऊ लागली. पण मेंदूच्या विकाराची इंजेक्शन आजही तिला घ्यावी लागतात. रोज डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेणं परवडत नाही. त्यानंतर डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तिनं स्वतः स्वतःला इंजेक्शन करून घेण्याचं कौशल्य अवगत केलंय. रोज सकाळी आणि संध्याकाळी ती स्वतः इंजेक्शन करून घेते. पण इंजेक्शन आणि इतर औषधांचा एक दिवसाचा खर्च एक हजार रुपये येतोय. अजून काही महिने ही इंजेक्शन्स घ्यावी लागणार आहेत. समाजातील दानशूर व्यक्तींनी वैष्णवीच्या वैद्यकीय खर्चासाठी हातभार लावावा असं आवाहन करण्यात आलंय.
दररोज सकाळ संध्याकाळ रोजचा एक हजार रुपये खर्च आहे तिचा. आणि आमची परिस्थिती अशी नाही की तिला आम्ही त्यातनं असं हे करेन, तर तुम्ही थोडीफार मदत केली तर आम्हाला बरं होईल. आमचं मालक बी ऊस सोलाय जात्यात, त्यातून त्यासनी कामाचं काय हे नसते आणि आमच्याविषयी काय जास्त एवढं पैसे नसतात.
तर आमचा एक मोठा मुलगा असा आहे की तो बी आम्हाला थोडीफार मदत त्यानं काय होईल तो करतोय, आमच्या बहिणीचा मुलगा. परत आज दुसरा आमचा मुलगा आहे, तो बी कुठेतरी असं सेंटरिंगला यायला कामाला जातोय, त्यातनं आम्ही अजूनपर्यंत खर्च चालवला. तर आता इथून पुढे जे खर्च आहे ते का आम्हाला चालण्यासारखा नाही, पेलण्यासारखा, आणि त्यात आमचं सगळं अवघड आहे.
शिक्षणाचे धडे घेत असताना वैष्णवीचं आयुष्य मात्र इंजेक्शनवर अवलंबून राहिलंय. ज्या दिवशी इंजेक्शन मिळणार नाही त्या दिवसापासून वैष्णवीचं शिक्षण थांबण्याची शक्यता आहे. आजारी असतानाही इंजेक्शन घेऊन शिक्षण घेण्यासाठी धडपडणाऱ्या वैष्णवीच्या जिद्दीला दाद देण्याची गरज आहे. बी न्यूजसाठी पनोरेहून किरण मस्कर.